नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
सांगलीत शंभर फुटी रस्त्याला कोल्ह्याचा वावर. sangli शहरामध्ये शंभर फुटी रस्त्यावरील असलेल्या डीमार्टच्या पाठीमागील बाजूस वन विभागाने कोल्ह्याचे रेस्क्यू ऑपरेशन करून त्याला ताब्यात घेऊन त्याला सुरक्षित ठिकाणी पुन्हा सोडून देण्यात आले. sangli शहरात कोल्हा दिसल्याने खळबळ उडालेली आहे. sangli शहरामध्ये शंभर फुटी रस्त्यावरील असलेल्या डीमार्टच्या पाठीमागील बाजूस कोल्हा असल्याची माहिती मिळाली. सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी सदरची घटना तत्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळविली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनेची माहिती समजताच घटनास्थळी धाव घेऊन कोल्ह्याचे रेस्क्यू ऑपरेशन करून त्याला ताब्यात घेण्यात आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याची वैद्यकीय तपासणी केली. कोल्हा सुरक्षित असल्याची माहिती झाल्यानंतर त्याला निसर्गाच्या वातावरणात पुन्हा एकदा मुक्त करण्यात आले. काही दिवसांपूर्वी sangli शहराजवळ बिबट्या दिसून आलेला होता. त्यानंतर बिबट्या पुन्हा कुठेही आढळून आला नाही. वन विभागाच्या पथकाने त्याचा माग घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचे अस्तित्व जाणवले नाही. बिबट्यानंतर शहरात कोल्हा दिसल्याने भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. कोल्ह्याच्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये वनक्षेत्रपाल सर्जेराव सोनवडेकर, वनसेवक सचिन साळुंके, वनपाल सुधीर सोनवले, भारत भोसले, मंदार शिंपी, मेघदीप कुदळे, रोहन हर्षद, निलेश पाथरवट, राहुल घोरपडे यांनी सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.